बाबासाहेबांचा अपमान, आपत्तीजनक शब्द वापरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. बौद्ध समाजामध्ये आंबेडकरवाद्यांमध्ये नाराजीचे वातावरण. थेट 10 लाखापेक्षा जास्त भीमसैनिक पोहोचले आंदोलनात. 10,000 पोलीस तैनात करण्यात आले प्रशासनाकडनं. आंबेडकरवाद्यांचा टोला तर बसणारच. जिल्ह्यातील जवळपास 36 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. तर संपूर्ण प्रकरण काय आहे, कुठलं आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून ग्वालियरमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सुरू आहे. त्या ठिकाणी एक मिश्रा नामक व्यक्ती आहे, एक वकील आहे जो स्वतःला वकील म्हणून घेतो. त्याने जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून सतत त्याच्याकडनं अशाच कृत्या चालू आहे. आणि शेवटी जे आहे आंबेडकरवादी संतापले आणि त्यांनी त्याला दणका देण्याचं दिलं. आणि त्यानंतर ग्वालियरमध्ये 15 तारखेला म्हणजे आजच जे आहे जवळपास 9 ते 10 लाख भीमसैनिक आंबेडकरवादी पोहोचले असं सांगितलं जात आहे. आणि त्याचसोबत ग्वालियरमधील 36 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली, तर जवळपास 1 ते 1.5 लाख पोलीसवाले त्या ठिकाणी आंबेडकरवाद्यांसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. संपूर्ण ग्वालियरमध्ये जे आहे निळी लाट किंवा निळं वादळ त्या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळालं. तर हे संपूर्ण प्रकरण केव्हापासून कसं सुरू झालं आपण पाहूया. परंतु तत्पूर्वी विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात अगोदर 4 ते 5 महिन्यापूर्वी ग्वालियर मध्य प्रदेशचं जे हायकोर्ट आहे त्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी असणारे जे न्यायाधीश होते त्यांनी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्याचा त्या ठिकाणी अध्यादेश दिला. तशा प्रकारच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या आणि कोर्टामध्ये त्याची तयारी देखील सुरू झाली. परंतु त्या कोर्टाच्या बार काउन्सिलचा अध्यक्ष म्हणा किंवा मेंबर जो होता मिश्रा याने त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती लावण्यास विरोध केला. त्याने सांगितलं, या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती लागू देणार नाही. आणि जेव्हा त्यांनी विरोध केला त्यानंतर आंबेडकरवादी संघटना देखील त्या ठिकाणी आक्रमक झाल्या. काहीही झालं तरी आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा मूर्ती लावणार असा त्यांनी ठरविलं. परंतु त्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आल्यानंतर त्या मिश्राने जे आहे मोठं त्या ठिकाणी रान पेटविलं आणि त्या ठिकाणी जे आहे मूर्ती वापस घेऊन जाण्यास सांगितलं. आणि तेव्हापासून ते वातावरण मोठ्या प्रमाणात पेटलेलं होतं. आंबेडकरवादी संघटना, आंबेडकरवादी लोक जे आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेटलेले होते. काही झालं तरी आता त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसणारच असं ठरविण्यात आलं होतं. परंतु त्यासोबत मिश्राने देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोध केला आणि गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी एका न्यूज चॅनलला मुलाखत देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे गंदा आदमी अशा प्रकारचा त्याने अतिशय नीच शब्द वापरला आणि त्याने तो शब्द वापरल्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, ती बातमी व्हायरल झाली आणि त्यानंतर आंबेडकरवादी संघटना मोठ्या प्रमाणात पेटल्या. संपूर्ण देशभरातून त्याचा विरोध केला जाऊ लागला. संपूर्ण देशभरातून लोक जे आहेत संतापले होते आणि त्याला त्या ठिकाणी दणका देण्याचं किंवा त्याला धडा शिकविण्याचं ठरविण्यात आलं होतं. आणि तेव्हापासूनच जे आहे अनेक संघटनांनी आंदोलन करण्याचं ठरविलं आणि त्यानंतर जे आहे 15 ऑक्टोबर म्हणजे आजच्या दिवशी ग्वाल्हेरमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात भीमसैनिक जमणार होते, आंबेडकरवादी जमणार होते आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी लाखोच्या संख्येमध्ये आंबेडकरवादी गेले, भीमसैनिक गेले आणि त्यानंतर प्रशासनावरती मोठ्या प्रमाणात दबाव आणण्यात आला. परंतु त्यानंतर प्रशासनाने जे आहे आपली लायकी दाखवली. त्यांनी ज्या आंबेडकरवाद्यांची साथ देण्याऐवजी त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन कसं दाबता येईल किंवा त्यांचं आंदोलन कसं दाबलं जाईल यासाठी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी आंबेडकरवाद्यांचं आंदोलन दाबण्याचं काम त्यांच्याकडनं करण्यात आलं आणि त्या ठिकाणी जे आहे जवळपास 36 ते 37 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. लाखोच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आला आणि त्या ठिकाणी आंबेडकरवाद्यांचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु तरी देखील आंबेडकरवादी त्या ठिकाणी दबले नाही किंवा आंबेडकरवाद्यांनी माघार घेतली नाही, तर त्या उलट त्या ठिकाणी जे आहे मिश्राला धडा शिकविण्याचं त्यांनी ठरविलं. तर येत्या काही दिवसामध्ये यामध्ये काय घडतंय काय नाही तुमच्यासाठी अपडेट घेऊन येतोय. परंतु तत्पूर्वी विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.